आज आपण पौष्टिक आणि हेल्दी डिश बनवत आहे. खूप सोपी आहे बनवण्याकरिता. ही डिश आपण दही, लोणचं, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी यासोबत सहज खाऊ शकतो आणि टिफिनवर देण्याकरिता घरी नाश्त्यामध्ये पाच मिनिटमध्ये ही डिश तयार होत असतं. इथे मी पालक घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून टाकूया. एक दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकायचं, म्हणजे हिरव्या भाजीपाल्याला माती वगैरे असते ते सहज निघून जातं. इथे मी कोथिंबीर, पालक, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आल्याचा वापर करत आहे. आपण आज लसूण पालक पराठा बनवत आहे. पालक घेतलेली, यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आलं घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि चौदा पंधरा कळ्या लसूण, जिरं आणि ओवा. थोडंच पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बघा, छान असा प्युरी तयार झालेली आहे. यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. पोहा खायच्या चम्मचने दोन चम्मच बेसन टाकूया. बेसन टाकल्याने डिशला छान चव येत असतं. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी चणाडाळ बेसन घेतलेलं आहे. इथे मूगडाळ पण मूगडाळ बेसन पण घेऊ शकता. आपल्या घरी जे बेसन अवेलेबल असेल ते घेतलं तरी चालेल. इथे मी चणाडाळ बेसन दोन चम्मच घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आपण गव्हाचं पीठ चपाती बनवण्याकरिता मळत असतो त्याप्रमाणे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, गिलसर झालेला आहे. तर मी यामध्ये थोडंच अर्धा कप पुन्हा गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि पीठ मळून घेऊया. मला इथे पीठ मळण्याकरिता अडीच कप गव्हाचं पीठ लागलेलं. छान असे गोळे बनवून घेतलेले आणि आता आपण चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. पाच मिनिटमध्ये हा नाश्ता किंवा टिफिनवर देण्याकरिता डिश तयार होतं. छान असे चपाती लाटत असतो त्याप्रमाणे पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवर तावा ठेवलेला, तावा गरम झाला की यावर आपण पराठा टाकूया. पराठा शिजू द्यायचा, नंतर आपण याला तेल लावत आहे. इथे मी तेलाचा वापर करत आहे, तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. तूप, बटर जे पण आपल्याला वापरायचं असेल ते आपण वापरू शकतो. या पद्धतीने छान असे मी पूर्ण पराठे लाटून छान असे शिजून घेतलेले आहे. चविष्ट लागतं आणि सोपी आहे बनवण्याकरिता.
थंडीचे दिवस आहे, हिरवा भाजीपाला सहज मार्केटमध्ये भेटत असतं, तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने हिरवा भाजीपाल्याचा वापर करून मुलांना तसेच आपल्यासाठी कोणती पण डिश बनवू शकतो. खाण्याकरिता पण चविष्ट लागत असतं. छान असा लसूण पराठा या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आधी पराठा शिजू द्यायचा, नंतर त्याला तेल, तूप, बटर लावायचा.
तू पते लावायचा.
छान बनलेले आहे पराठे आणि खाण्याकरता खूप चविष्ट. या पद्धतीने मी पूर्ण पराठा बनवून घेतलेला आहे. आपल्याला पालक शिजवायची पण गरज नाही आहे. सहज आपण मिक्सरमध्ये बारीक करून पालक लसूण पराठा हा ही डिश बनवू शकतो. रोज रोज चपाती खाण्याचा कंटाळा येतो, तर सहज आपण ही डिश या पद्धतीने बनवू शकतो. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की डिश कशी बनलेली आहे. थंडीचे दिवस आहे, मार्केटमध्ये हिरवा भाजीपाला भेटत असतं, तर सहज आपण या पद्धतीने लसूण पालक पराठा बनवू शकतो. अडीच कपमध्ये दहा ते बारा पराठे बनलेले आहे. मी छोट्या छोटा आकार देऊन पराठे बनवून घेतलेले आहे. लहान तसेच मोठा आकार पण देऊन आपण पूर्ण पराठे बनवू शकतो. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले आहे. हेल्दी पौष्टिक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.